नमस्कार मित्रांनो, मी Lakul Gosavi पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आज एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, डिसेंबर महिना सुरू झाला आहे आणि चौदा तारीखला दत्तजयंती आहे आणि दरवर्षी आमच्या फोंडा हायस्कूलचे विद्यार्थी दत्तजयंतीच्या पूर्वी गडगेसखल या ठिकाणी मंदिरात जाऊन त्या ठिकाणी मंदिराची साफसफाई आणि रस्ता तयार करण्याचं काम हे एन सी सीचे विद्यार्थी करतात आणि तशा प्रकारचा कॅम्प हा गडगेसखलच्या मंदिरामध्ये आयोजित केला जातो. तर आज आम्ही गडगेसखल या ठिकाणी दत्त मंदिरामध्ये जाणार आहोत. त्या ठिकाणी कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये या कॅम्पच्या विद्यार्थ्यांसोबत केलेली धमाल मस्ती आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी केलेली मंदिराची साफसफाई व त्याचबरोबर रस्ता तयार करण्याचं जे काम केलेलं आहे ते काम तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमध्ये आहे. चला तर वेळ न करता निघूयात गडगेसखल या ठिकाणी एन सी सीच्या विद्यार्थ्यांसोबत धमाल मस्ती करण्यासाठी एन सी सी कॅम्पसोबत. चला निघूया. तर मित्र हो, कॅम्पच्या आदल्या दिवशी दिलेल्या सूचनेनुसार एन सी सीचे विद्यार्थी सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी शाळेत उपस्थित राहिले. सर्व विद्यार्थी आल्यावर सकाळी ठीक सात तीस वाजता आम्ही शाळेतून गडगेसखल दत्त मंदिर या कॅम्पच्या नियोजित ठिकाणी जाण्यासाठी निघालो. मित्र हो, बावन्नव्या कणकवली तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा बहुमान यावर्षी आमच्या फोंडा हायस्कूलला मिळाला होता आणि त्यामुळे आमच्या हायस्कूलमध्ये जय्यत तयारी सुरू होती. म्हणूनच यावर्षी कॅम्पला काही निवडक एन सी सीचे विद्यार्थी घेतले होते. एन सी सीच्या विद्यार्थिनींना हायस्कूलमध्येच त्यांचं कामकाज नेमून दिलेलं होतं आणि त्यामुळे अठ्ठावीस जणांची टीम घेऊन मी निघालो. सकाळचे वातावरण प्रसन्न आणि आनंददायक होते. सूर्याची कोवळी किरणे अंगावर पडत होती. शांत वातावरण आणि पक्ष्यांचा किलबिलाट मनाला अगदी प्रसन्न करून टाकत होता. त्यातच गुलाबी बोचऱ्या थंडीचा अनुभव मनाला समाधान देत होता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हर हर महादेव आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणा देत एन सी सीचे विद्यार्थी अगदी उत्साहाने पण शिस्तबद्धपणे कॅम्पच्या दिशेने वाटचाल करत होते. मित्र हो, फोंडा हायस्कूल ते गडगेसखल दत्त मंदिर हे अंतर अंदाजे चार ते पाच किलोमीटर म्हणजेच पायी एका तासाचा प्रवास. आमचे एन सी सीचे विद्यार्थी या पायी प्रवासाचा खऱ्या अर्थाने आनंद घेत होते. हायस्कूलमधून बाहेर पडल्यानंतर फोंडा जुना बाजार, फोंडेकरवाडी, कुळाचीवाडी आणि आता आम्ही पांगळेवाडीपर्यंत पोहोचलो होतो. आता आम्ही मंदिराच्या अगदी जवळच होतो.
मित्र हो, दत्त मंदिर गडगेसखल या ठिकाणी गेली अनेक वर्षे सातत्याने या एन सी सी विद्यार्थ्यांच्या कॅम्पचं आयोजन केलं जातं. पण याची सुरुवात नेमकी कधी झाली हे सांगणं थोडंसं कठीण आहे. पण आम्ही लहान असतानाही या मंदिरात या कॅम्पचं आयोजन केलं जात होतं. कॅम्प म्हटलं की आदरणीय श्री पोपळे सर आणि त्याचबरोबर माझे वडील यांची आठवण अजूनही ग्रामस्थ मंडळी काढतात. मित्र हो, गडगेसखल दत्त मंदिर हे एक जागृत देवस्थान. आता आमच्या फोंडाघाट या गावामध्ये अनेक ठिकाणी दत्तजयंतीचे कार्यक्रम होतात. त्यातच वाहतुकीची साधनेही वाढली. त्यामुळे दत्तजयंतीच्या दिवशी आता पूर्वीसारखी जत्रा व दुकाने आणि गर्दीही पाहायला मिळत नाहीत. परंतु दत्त जन्माच्या वेळी आजही असंख्य भाविक या मंदिरात आवर्जून उपस्थित राहतात. हे मंदिर उंच टेकडीवर आहे, त्यामुळे मुख्य रस्ता ते मंदिरपर्यंत जाणारा कच्चा रस्ता हा बनवावाच लागतो. आणि हे काम दरवर्षी फोंडा हायस्कूलचे आमचे एन सी सीचे विद्यार्थी या ठिकाणी येऊन करतात. जवळजवळ एक तासाभराचा पायी प्रवास करून आम्ही सर्वजण मंदिरापर्यंत पोहोचलो. मंदिर उंच टेकडीवर असल्याने मंदिरापर्यंत जाण्यासाठी पायऱ्या उभारलेल्या आहेत. चालण्याची फारशी सवय नसल्यामुळे काही विद्यार्थी अगदी दमून थकलेल्या अवस्थेमध्ये मंदिरापर्यंत पोहोचले होते. घामाच्या धारा ओसंडून वाहत होत्या. पण काही विद्यार्थी मात्र अगदी उत्साहात, आनंदात आणि हसत खेळत चेहऱ्यावर त्यांचा उत्साह दिसत होता. असेही काही विद्यार्थी या मंदिरापर्यंत आम्ही सर्वजण पोहोचलो. मंदिरात पोहोचल्यानंतर सर्वांनी थोडा वेळ विश्रांती घेतली, कारण लगेचच आम्हाला श्रमदानाच्या कामासाठी सुरुवात करायची होती. दरवर्षी कॅम्पच्या प्रत्यक्ष श्रमदानाला सुरुवात करण्यापूर्वी दत्तगुरूंना गाऱ्हाणे करून श्रीफळ वाढविलं जातं आणि त्यानंतरच श्रमदान सुरू केले जाते. त्यामुळे पुजारी काकांनी प्रथम गाऱ्हाणं केलं, त्यानंतर श्रीफळ वाढवलं आणि मग सुरुवात झाली.
बा दत्तगुरु महाराज स्वामी समर्थ. आपल्या महामास्तर शिक्षक आपल्या शाळा शाळेतल्या हायस्कूलच्या मुलांना सगळ्यांना साफसफाई आणले आहेत. मेरा मेरा फोडणार काडी मात्र कोणाला त्रास होता नाही, व्यवस्थित सांभाळ करून त्यांचं रखवाली करून व्यवस्थित आपली सुखरूप आपली शाळेत व्यवस्थित जाऊ सांभाळ करा. कोणाला काडी काडी मात्र त्रास होता नाही आणि सगळ्या सगळ्या त्यांच्या का मनोभाव पूर्ण सांभाळ रखवाली करा, चांगले शिक्षण द्या, सांभाळ श्री गुरुदेव
कॅम्पच्या आदल्या दिवशी वाडीतील ग्रामस्थांना कळविण्यात येते आणि त्यामुळे रस्ता तयार करण्यासाठी व श्रमदानासाठी लागणारे जे साहित्य आहे ते साहित्य ग्रामस्थ उपलब्ध करून देतात आणि ग्रामस्थांच्या आणि एन सी सीच्या विद्यार्थ्यांच्या साहाय्यानेच दरवर्षी अगदी यशस्वीरित्या या कॅम्पचं आयोजन केलं जातं. या कॅम्पचा लीडर असलेला ऋतुराज रावराणे याने सर्व एन सी सीच्या विद्यार्थ्यांना कामाची विभागणी करून दिली होती आणि त्यामुळे रस्ता तयार करण्यासाठी एक टीम आणि वरती मंदिराचा जो परिसर आहे तो परिसर स्वच्छ करण्यासाठी एक टीम, अशा दोन टीम तयार करून अगदी यशस्वीरित्या कामाचं नियोजन केलेलं होतं. थोडा वेळ विश्रांती मिळाल्यानंतर पुन्हा एकदा नव्या दमाने, नव्या उत्साहाने सर्व एन सी सी विद्यार्थी आपल्याला दिलेली जबाबदारी अगदी चोख बजावत होते आणि त्यामुळे काही कालावधीतच आम्ही हा रस्ता पूर्ण करू शकलो. अर्धा रस्ता तयार करून झाल्यानंतर फोंडा हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक श्री सावंत सर यांनी कॅम्पच्या ठिकाणी भेट दिली व उपस्थित सर्व एन सी सी विद्यार्थ्यांना गरमागरम वडापावचे वाटप केले. काम करून भूक लागल्याने सर्व विद्यार्थ्यांनी वडापावचा समाचार घेतला. थोडासा नाश्ता करून झाल्यानंतर पुन्हा एकदा विद्यार्थ्यांनी मंदिर स्वच्छ करण्याचं काम सुरू केलं. गडगेसखलचे ग्रामस्थ श्री शरद सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विद्यार्थ्यांनी मंदिर धुवून अगदी स्वच्छ केले आणि त्यानंतर ग्रामस्थांनी या कॅम्पसाठी उपस्थित विद्यार्थ्यांना फरसाणाची सोय केलेली होती. सर्वांना काम केल्यामुळे अगदी कडकडून भूक लागली होती, त्यामुळे सर्वजण फरसाणावर तुटून पडले आणि क्षणात सर्व फरसाण फस्त केले. तसेच ग्रामस्थांच्या वतीने मुलांसाठी कोल्ड्रिंकची सुद्धा सोय करण्यात आलेली होती. फरसाण खाऊन झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी क्रमाने या कोल्ड्रिंक्सचा लाभ घेतला. ऋतुराज रावराणेने अगदी शिस्तबद्धपणे प्रत्येक विद्यार्थ्याला कोल्ड्रिंकचं वाटप केलं. सर्वजण काम करून थकलेले होते, परंतु त्यांच्या चेहऱ्यावर कुठेही हा थकवा जाणवत नव्हता, कारण सर्वजण एक टीम म्हणून एकत्र येऊन त्यांनी काम केलं होतं आणि अतिशय सुरेखरित्या नियोजनबद्ध हे काम करण्यात आलेलं होतं. त्यामुळे कुठेही एकही विद्यार्थी हा त्याच्या चेहऱ्यावर थकलेल्याचा भाव आपल्याला दिसत नव्हता.
अशा प्रकारे सर्व मंदिर परिसर स्वच्छ केल्यानंतर आणि रस्ता तयार करून झाल्यानंतर आम्ही सर्वजण पुन्हा एकदा शाळेच्या दिशेने रवाना झालो. तर मित्र हो, आजच्या या N C C कॅम्पमध्ये विद्यार्थ्यांनी श्रमदानातून तयार केलेला हा कच्चा रस्ता. आता आम्ही निघालो आहे परतीच्या मार्गाने. इथून काही विद्यार्थी शाळेत जाणार आहेत, कारण शाळेत वर्ग सजावट सुरू आहे. तर मित्र हो, शालेय जीवनात ज्यांनी N C C कॅम्पचा अनुभव घेतला आहे असे माजी विद्यार्थी जर हा व्हिडिओ पाहत असतील तर कृपया तुमचे अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून आठवणींना उजाळा देण्याचा या व्हिडिओमागील हेतू पूर्ण होईल. आणि व्हिडिओला लाईक करा. लवकरच भेटू नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.